लोकसभा निवडणूक संपल्यानंतर येत्या तीन महिन्यात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्षांनी कंबर कसली. राज्यात विधानसभेला महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असं चित्र दिसेल अशी अपेक्षा होती. मात्र जुलै अखेरीस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरेंनी महायुतीतून काढता पाय घेतला आणि विधानसभेत स्वबळावर लढण्याची घोषणा केली. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत मनसेचे आपले लोक काहीही करून सत्तेत बसवायचे. अनेक लोक हसतील, मला काही हरकत नाही, पण ती गोष्ट घडणार म्हणजे घडणार. आम्ही त्या तयारीला लागलोत. त्यानंतर युती होईल का, किती जागा मिळतील हा विचार मनात आणू नका. आपण दोनशे पंचवीस ते दोनशे पन्नास जागा लढवणार आहोत, अशी थेट घोषणाच राज ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत केली. लोकसभा निवडणुकीत राज ठाकरेंच्या मनसेने भाजप व महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता. त्यानुसार राज ठाकरेंनी महायुतीच्या उमेदवारांसाठी काही प्रचार सभाही घेतल्या होत्या. परंतु आता लोकसभेचा निकाल स्पष्ट झाल्यानंतर अवघ्या दीड ते दोन महिन्यातच राज ठाकरेंनी विधानसभेसाठी आपली भूमिका बदलली आणि मनसे स्वबळावर लढणार असल्याची घोषणा केली. यामुळे महायुती आणि महाविकास आघाडीची मते नक्कीच विभागली जातील. परंतु विधानसभेत स्वबळावर लढू इच्छिणाऱ्या मनसे पक्षाची राज्यातील सद्यस्थिती कशी आहे, त्यांची ताकद आणि त्यांच्या कमकुवत बाजू कोणत्या आहेत आणि आगामी विधानसभा निवडणुकीत काय होऊ शकतं याबद्दल आपण या व्हिडिओत सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार, मी श्वेता, तुम्ही पाहताय Azad Marathi. तर मंडळी, मनसेने विधानसभेआधी त्यांचे मनसुबे स्पष्ट केले असून त्या दृष्टीने तयारीही सुरू केली. एक ऑगस्ट पासून राज ठाकरेंनी महाराष्ट्र दौऱ्याला सुरुवात केली. मनसे पदाधिकाऱ्यांच्या कामाचा आढावा घेत ते हळूहळू आपले उमेदवारही मैदानात उतरवत आहेत. पण गेल्या अठरा वर्षांच्या पक्षाच्या कारकिर्दीत दोन हजार नऊ सालची निवडणूक सोडली तर पक्षाला सातत्यानं अपयशाला सामोरं जावं लागले. असं असलं तरीही अलीकडे राष्ट्रवादी आणि शिवसेनेत फूट पडल्याने हा मुद्दा अजूनही चर्चेत आहे. भाजपवर आयात उमेदवारांना जास्त संधी दिल्याचा आरोप होतोय. त्यामुळे या पक्षांना आपल्यावरील आरोप खोडून आम्ही खरा पक्ष आहोत हे सिद्ध करून विधानसभेला सामोरं जायचे. पण दुसरीकडे मनसे कोरी पार्टी घेऊन मैदानात उतरू शकते. अशा वेळी महाराष्ट्राचे मुद्दे, मराठी भाषा, मराठी माणसाचा मुद्दा, हिंदुत्वाचा मुद्दा आणि पक्षात न झालेली फूट या गोष्टी मनसेच्या पथ्यावर पडू शकतात. तसेच लोकसभेत बाहेरून का होईना मनसेने भाजप व महायुतीला पाठिंबा दर्शवला होता. त्यामुळे याची परतफेड म्हणून का होईना भाजप विधानसभेत मनसेला सहकार्य करू शकते. दुसरे कारण म्हणजे राज ठाकरे यांनी घेतलेली हिंदुत्ववादी भूमिका ठाकरे गटासाठी डोकेदुखी ठरू शकते. याचा मोठा फायदा मनसेला होऊ शकतो. शिवसेना उबाठा काँग्रेस सोबत असल्याने हिंदुत्वावर बोलत नसल्याचे आता जग जाहीर झाले असताना त्या विचारधारेला मानणारे लोक राज ठाकरे यांच्याकडे वळतील असे चित्र आहे.
या व्यतिरिक्त गेल्या काही दिवसांपासून मनसेने राज्यातील बेरोजगारीचा मुद्दा उचलून धरलाय. महाराष्ट्रातील तरुणांना रोजगार मिळावा यासाठी मनसेने रोजगार हक्क सप्ताहाचीही सुरुवात केली. तसेच आपल्या सभांदरम्यान raj thackeray सातत्याने बेरोजगारीच्या मुद्द्यांवर बोलताना दिसतात. त्यामुळे तरुण मतदार वर्ग मनसेकडे आकर्षित होऊ शकतो. या व्यतिरिक्त गेल्या काही वर्षातील फुटीच्या राजकारणाला वैतागलेला मतदार वर्ग मनसेकडे तिसरा पर्याय म्हणून पाहू शकतो. असं असलं तरीही मनसेच्या जमेच्या बाजूंपेक्षा त्यांच्या कमकुवत बाजू जास्त आहेत. म्हणूनच ही विधानसभा raj thackeray आणि त्यांचा पक्ष मनसेसाठी अस्तित्वाची लढाई ठरू शकते. गेल्या काही काळात मनसेच्या भूमिकांमध्ये सातत्य दिसत नाही. एरवी महायुतीवर वेगवेगळ्या मुद्द्यांवरून टीका करणाऱ्या मनसेने लोकसभेत भाजपला पाठिंबा दर्शवला. त्यानंतर महायुतीत आपलं सूर न जुळल्याने मनसेने पुन्हा भाजप विरोधी भूमिका घेतली. यामुळे कार्यकर्त्यांबरोबरच मनसेच्या मतदार वर्गावरही याचा परिणाम दिसू शकतो. तसेच राज ठाकरेंची मराठा आरक्षणासंदर्भातील भूमिकाही लोकांना न पटणारी आहे. आर्थिक निकषावर आरक्षण द्या अशी सडेतोड भूमिका मनसेने मांडली. यामुळे मराठा समाजात नाराजीचा सूर पसरलाय. याचे परिणाम मनसेला विधानसभेत भोगावे लागू शकतात. तसेच विधानसभेत चांगला परफॉर्मन्स करण्यासाठी मनसेला संघटनात्मक पातळीवर चांगलं काम करावं लागणार आहे. पक्षाचं स्वतंत्र अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी मनसेला पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना जोडून ठेवणं आणि चांगल्या नेत्यांना लढण्याची संधी देणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबरोबरच पक्षाच्या विस्तारावरील मर्यादा हा मुद्दा विधानसभेत मनसेला खाली खेचू शकतो. मनसे पक्ष मराठी मतांमुळे मुंबई, पुणे, नाशिक आणि कोकण पट्ट्यांपुरताच मर्यादित आहे. आता पक्षाला या विधानसभा निवडणुकीत स्वतःची ताकद दाखवून द्यावी लागणार आहे. आतापर्यंत विशेषतः मराठी बहुल भागांमध्ये शिवसेना आणि मनसेमध्ये कडवा संघर्ष पाहायला मिळालाय. मात्र मराठी जनतेच्या हितासाठी आपलाच पक्ष कसा तारणहार आहे हे देखील दाखवून देण्याचे आवाहन पक्षासमोर असणार आहे. याशिवाय मराठी माणूस, टोल प्रश्न, शेतकऱ्यांच्या समस्या, बेरोजगारी यांबरोबरच ग्रामीण भागातील प्रमुख प्रश्नांवरही मनसेने आवाज उठवणे गरजेचे आहे. त्यामुळे मनसे आपल्या कमकुवत बाजू सुधारत विधानसभेला कशी सामोरे जाते हे पाहावे लागेल. पण या सगळ्यात एक गोष्ट मात्र नक्की की मनसेकडे या निवडणुकीत गमावण्यासारखं काहीच नाही. सध्या राज्यात मनसेचे एकमेव आमदार आहेत ते म्हणजे राजू पाटील. त्यामुळे विधानसभेत गमावण्याची चिंता न करता उलट मनसेकडे कमावण्याची संधी असेल असं म्हणणं वावगं ठरणार नाही. तर मंडळी, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पाहत रहा Azad Marathi.